बऱ्याच दिवसातनं तू आता गावाला आलायस, मोढव्याला आलायस, मग तू आता मोठ्या मोठ्या शहरात फिरलास किंवा आणि काय, तुला शहराची जास्त माहिती नव्हती, पण काय वाटतंय तुला, शहरात बरं वाटतंय का गावात बरं वाटतंय?
हं. मला सिटी आवडत नाही, मुंबई सिटी, पुणा सिटी, कारण मला गाव गाव महत्वाचं आहे आणि गावाशिवाय करमत नाही.
हां
असं फिरायला रानावनात मला आवडतं, डोंगरात बिंगरात, परत आपलं फास्ट आहे तिकडं जायला.
हां हां
सिटीत नाही आवडत मला. मी किती काय केलं तरी कुठले बी मोठे कामं येऊ द्या, इथूनच करेल.
हां होय का? आता इथून पुढं तुला एखाद्या पिक्चरची ऑफर वगैरे किंवा कुठल्या मालिकेची ऑफर वगैरे काय आली?
ऑफर पिक्चरची आलती काल, डायरेक्टर आता रात्री भेटलो एक वाजता, त्यांचं बोलणं चालू आहे.
हां हां
मग आता बघू टोली कशी आहे काय.
हां.
नाना आहेत, त्यांचा चॅनल आहे, त्यांना लाईक करा, शेअर करा, सपोर्ट करा आणि सबस्क्राईब नक्की करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Purandar Reporter आपलं स्वागत आहे. आपण आहोत आता बारामती तालुक्यातील मोढवे या गावी. मोढवे गावामधील सूरजच्या घरी. सूरजच्या घराचं काम आता आपण पाहतो पाठीमागं अंतिम टप्प्यात आलेलं आहे. काही दिवसापासून सूरज खूप बिझी होता, त्याच्या पिक्चरच्या शूटिंगमध्ये म्हणा किंवा अनेक काही कामाने तो गावाला येण्याचा जास्त त्याचा संपर्क तुटलेला होता. परंतु आता थोड्याच दिवसापूर्वी तो सूरज आता गावात आलेला आहे. आपण आता त्याच्या घराविषयी किंवा त्याच्या घराच्या बांधकामाविषयी त्याच्याकडून माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. सूरज, काय सांगशील, आता तुझ्या घराचं काम अंतिम टप्प्यात आलेलं आहे आणि या मोठ्या घरात तू राहायला येणार आहेस, काय वाटतंय तुला?
मला खूप आनंद होतोय.
हम्म.
दिवाळीच्या आधी बिग बॉसचा बंगला होतोय आणि मी त्याच्यात एंट्री करतोय, तर मला आनंद मावा नाही माझी, इतका आनंद झाला.
हां हो ना. आता जो तुझ्या म्हणजे ह्या घराला जे सहकार्य केले त्यांच्याविषयी काय सांगशील?
दादांचं दादांचं मनापासून आभार मानतो, त्यांनी माझं स्वप्न पूर्ण केलं.
काही दिवसापूर्वी तुझा पिक्चर आलता झापूक झुपूक, तर त्या पिक्चर विषयी काय सांगशील बाबा? शूटिंग कुठं झालं, कुठपर्यंत तू महाराष्ट्रात कुठल्या कुठल्या भागात गेलास, भेटी कशा दिल्यास, पिक्चर बाबतीत काय सांगशील?
वाईस आता आमची शूटिंग चालू होती एक महिना, दिवसभरातलं काम त्याच्यावर होतं पिक्चरवर झापूक झुपूक.
हां हां बर बर हां
तर अख्खं प्रेम माझ्या महाराष्ट्राने झापूक झुपूक पिक्चरला दिलं, मला बरं वाटलं.
बर. काय वाटतंय आता प्रेक्षकांचा ग्रामीण भागात सुद्धा चांगला प्रतिसाद मिळाला आहे तुला झापूक झुपूकला, आणि आता इतके दिवस झाले तरी तुला अजून सुद्धा पुण्यातनं लोक भेटायला येतात, म्हणजे तुला अजून तुझं काय सांगशील की या लोकांचे लोक भेटायला येतात?
लय भेटला लय. माझ्या महाराष्ट्रातच मनापासून आभार मानतो, एवढं मला पी एम देतात, मला एवढं भेटतात, आनंद भेटतो मला. किती ती आलं तरी मी म्हणतो तुम्ही आला ना, मला असं वाटतं माझी अख्खी फॅमिली आली महाराष्ट्रात.
आपण आता सूरजच्या ज्या बंगल्याचं काम चाललंय त्या घरामध्ये आलेलो आहोत. काही प्रेक्षक म्हणा किंवा काही महिला त्याची भेट घेण्यासाठी आलेल्या आहेत. नमस्कार, काय सांगशील मित्रा, भेट घ्यायला आलायस तू, काय म्हणशील, काय सांगशील सूरज विषयी?
आम्ही आलो होतो अ, बरे माताच्या दर्शनासाठी.
बर,
तर अ, suraj chavhan आहे का जस्ट म्हणजे अ, काम पण तिथं चालू आहे घराचं.
बघितलं आहे का? हां हां
तर अ, आम्ही बघितलं की आहे का बघायला आलो होतो, तर लकीली ते आम्हाला भेटले आणि त्यांचं झापूक झुपूक मूवी पण एकदम हिट.
हां
बघितला आहे, बघितला बघितला एकदम मस्त आहे, चांगला आहे.
बघितली का पिक्चर, बघितला का तुम्ही? बघितला. हां, कुठून आला तुम्ही?
मी आता पुण्यातून आलो, बोपखेलमधून.
पुण्यातून, बोपखेल.
येस, आळंदीमधून.
काही महिला देखील आहेत. काय सांगतात ताई, सूरजची भेट घ्यायला आला का देवीच्या दर्शनाला आला?
नाही, मी दोन्ही पण भेट घ्यायला आलेली आहे. मी देवीचं पण दर्शन घेतलंय आणि मनीषा ताईंना पण विचारले, तिसरी वेळ आहे माझी की ताई सूरज हाय का घरी म्हणून.
हा, बर बर,
पण आज योगायोगाने सूरज दादा मला भेटले.
हा हा हा.
हे माझं दोन्ही दर्शन झाले आज.
कसं काय वाटला त्याचा पिक्चर, कसं काय वाटला तुम्हाला?
पिक्चर पण छान आहे आणि बिग बॉस मध्ये पण काम केले त्यांनी, खूप छान काम केले.
हा, तुमचं नाव काय आणि तुम्ही कुठले आहात?
मी आळंदी रोड बोपखेल मधली, माझं नाव गौरी योगेश काळभोर आहे.
हा,
आणि हा माझा मुलगा, त्याची इतकी इच्छा होती की मला सूरज दादाला भेटायचंय म्हणून, आज त्याची पण इच्छा खूप पूर्ण झाली.
बर बर बर.
म्हणजे सूरज धपुक धपुक.
<laughs> एखादी आठवण, आता तू झापूक झुपूक पिक्चर काढला आणि बिग बॉसच्या घरात होता, त्यातली एखादी आठवण तुझ्या स्मरणात राहणारी किंवा तुझ्या आठवणीत राहणारी आठवण एखादी?
माझं आपलं ते काय ते घर होतं ना आपलं बिग बॉस आतमध्ये येते का, त्याला काय म्हणते, थांबा एक मिनिट परत करतो.
हा, बिग बॉस
बिग बॉसची आठवण आहे माझ्या, कॅप्टनचं घर म्हणून होतं बघा.
कुठली? बर, कॅप्टनच्या घरात काय झालं?
इतकं मला आनंद झाला ना, ती कॅप्टनची रूम मला भेटली. माझ्या अख्ख्या महाराष्ट्राने मला प्रेम केलं तेव्हा कॅप्टनची रूम मला भेटली, कॅप्टन मी झालो, मला आनंद.
हा हा, ओके.
हम्म.
आणि झापूक झुपूक शूटिंग जे चाललं होतं तुझं, त्यात काय गमची गमती जमती काय घडल्या का?
हम्म. गमती बिमती नाही, पण एक सीन सांगतो त्याच्यातला की एक सीन असं होतं की ते गाणं होतं मला, माझा रॅप होता झापूक झुपूक, मी बोलताना गुडघे तो रॅप होता, तर त्याच्यात झालं तर मला तो सीन लय कठीण गेलता की असं आई मरी माता तुझी सांगतो मी कथा.
हा, बर, हां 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 हां,
मग ती इथंच घुसलेलं माझं ते काय होतं लॉकेट होतं गळ्यात, ते झापूक झुपूक लॉकेट होतं, ती इथंच घुसलं, चिलखंडीच लागतात ती, तरी बी थांबलो नाही, करणार म्हणजे करणार, आणि केलं.
होय होय, बर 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 बर, हां हां हां, होय होय.
हम्म.
आमच्या पुरंदर रिपोर्टरच्या प्रेक्षकांना एखादा तुझा आवडता डायलॉग.
माझ्या बच्च्याला करत होतो लय मिस, मला आठवला पहिला की मग काय टाय टाय पुरंदरले पोलला सपोर्ट करा नक्की भावांनो.
मी मरीमाता मंदिरात कामाला असते.
हम्म
सूरज माझ्यापाशीच इथं खेळून बागडून एवढा मोठा झालाय.
हम्म हम्म
त्याच्या आईचीच कृपा आहे. आईला तो लय मानतो.
हम्म
आईपासूनच तो एवढा मोठा झालाय. आम्हाला एवढा आनंद झालाय, लय आनंद झालाय.
हम्म. कसं वाटलं? मोठा मोठे मोठा प्रेक्षक वर्ग या मोढवे गावात आला होता सूरजला भेटण्यासाठी.
हां, लय छान वाटलं, लय छान वाटलं. त्याचं त्याचं कौतुक बघून अक्षरशः डोळ्याला पाणी येतंय.
माझ्या बच्च्याला करत होतो लय मिस, मला आठवला पहिला किस, मग काय टाय टाय.